माकपचे आडम मास्तर यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर घेतली भेट आगामी विधानसभा निवडणुकीचा सप्टेंबर सप्टेंबरमध्ये वाजणार आहे तत्पूर्वी अनेक इच्छुक आपल्याच उमेदवारी मिळावी म्हणून राजकीय समीकरणांची जुळवाजुळव जुड़ा करीत आहेत तर दुसरीकडे पक्षश्रेष्ठींकडे इच्छा देखील व्यक्त करीत आहेत माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी सोमवारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली बैठकीतील चर्चेवर मास्तरांनी नो कॉमेंट असे उत्तर दिले आहे काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे या नुकत्याच झालेले लोकसभा निवडणुकीत खासदार म्हणून विजयी झाले आहेत त्यामुळे शहर मध्य हा त्यांचा मतदारसंघातून उमेदवारी कोणाला मिळणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे पण दुसरीकडे या मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दावा केला आहे हा मतदारसंघ काँग्रेसकडेच राहणार हे जवळपास निश्चित आहे त्या अनुषंगाने माजी आमदार आडम यांनी काही दिवसांपूर्वी माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे यांची भेट घेऊन उमेदवारीची मागणी केली आहे त्यानंतर सिद्धेश्वर यांचीही भेट घेऊन चर्चा केली तत्पूर्वी त्यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या समवेत देखील या संदर्भात चर्चा केली होती आता त्यांनी सोमवारी दिनांक बावीस रोजी थेट मातोश्री घाटत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचीही भेट घेतली आपण आमदार इच्छुक असून मला उमेदवारी मिळावी हाच भेटीचा उद्देश असावा अशी चर्चा आहे पण मास्तरांनी त्या संदर्भात बोलण्यास नकार देत भेट गोपनीय असल्याचे सांगितले